सिव्हिल लाईन्स येथील कमिशनर कार्यालयातून पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल यांनी माध्यमांना माहिती दिली आहे की नागपूर येथील 11 ठिकाणी संचारबंदी लागू करण्यात आली. त्यापैकी नंदनवन व कपिल नगर या 2 ठिकाणची संचारबंदी उठवण्यात आली आहे. तर नागपूरमधील 3 ठिकाणची संचारबंदी असताना 2 तासांसाठी संचारबंदीला ढील देण्यात आली आहे.
दोन जे पोलीस स्टेशन आहे, जे 11 पोलीस स्टेशन पैकी दोन पोलीस स्टेशन नंदनवन आणि कपिल नगर या पोलीस स्टेशन मधून संचारबंदी आज उठवण्यात आलेली आहे. तसेच परिमंडल 3 जे आहे त्याच्यात लक्कडगंज, पाचपावली, शांतीनगर, परिमंडल 4 मध्ये सक्करधारा आणि इमामवाडा, परिमंडल 5 मधील यशोधरा नगर याच्यात संचारबंदीमध्ये 2 तासाची सूट देण्यात आलेली आहे. आणि 3 जे पोलीस स्टेशन आहे झोन 3 मध्ये त्याच्यात कोतवाली, तहसील आणि गणेशपेठ हे 3 पोलीस स्टेशन मध्ये जशी होती संचारबंदी ती चालू राहील.
या भागातली संचारबंदी उठवण्यासाठी 3 पोलीस स्टेशन कधी रिव्ह्यू केलं जाईल, कधी हटवलं जाईल, तिथल्या पण लोकांना
रिव्ह्यू दररोज आमचं चालू राहील. जसे जसे शांतता हे होतील, म्हणजे इन्क्रीजेस, शांतता बघून आणि लोकांची मुवमेंट आणि कुठलाही प्रकार घडू नये यासाठी सगळी परिस्थिती बघून आपण निर्णय घेऊ.
अटकेतील आरोपींची संख्या आता कुठपर्यंत पोहोचलेली आहे आणि फहीम खान आणि सोशल मीडिया किंवा या सगळ्या पोस्ट नंतर काय
ते आत्ता जे आपल्याकडे 80 एक्युज्ड एडल्ट्स आणि 11 मायनर एक्युज्ड असे 91 एक्युज्ड आहे टोटल जे ताब्यात आपले आहे आणि घेतले होते. काहींच्या मेडिकल चालू आहे. तर हे सगळे जवळपास 91 एक्युज्ड आहे.
सर, काही आरोप सर 9 जण आले होते तक्रार द्यायला आणि त्यानंतर काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत होते. पोलिसांना सगळं माहिती होतं आधी की हे असं होणार.
हे क्वेश्चन झालेलं आहे.
तर हे इंटेलिजन्सचा फेल्युअर आहे.
बांग्लादेश, उसमें बांग्लादेश सर, इसमें बांग्लादेश कनेक्शन कुछ है क्या सर?
सॉरी,
दोन सिरियसली अक्यूज जे आहेत, इंजुर्ड अक्यूज, त्यांची डेथ झाल्याचा रुमर सुद्धा बाहेर स्प्रेड झाले.
असं काही नाही आहे. ते जे इंजर्ड होते व्यवस्थित आहे. मेडिकल ते डॉक्टर्सनी सांगितलेलं आहे आणि त्यांची प्रकृती सुधरत आहे.
बांग्लादेश कनेक्शन काही आहे का?
कुछ इलाकों में कर्फ्यू हटाया गया है, राहत
जी, कर्फ्यू में जैसे मैंने बताया कि कर्फ्यू में थोड़ा हमने स्टडी किया, उसके बाद में कुछ दो पुलिस स्टेशन हैं, कपिल नगर और नंदनवन, इनमें से कर्फ्यू हटाया गया है पूरी तरह से. और इसके अलावा जो कुछ पुलिस स्टेशन हैं जिसमें ये मैं आपको नाम देना चाहता हूँ, हमारे जोन 3 में लक्कड़गंज, पांचपोली और शांतिनगर, परिमंडल जोन 4 में सक्करधारा, इमामवाड़ा और जोन 5 में यशोधरा नगर, यहाँ पे संचारबंदी में 2 घंटे की छूट दी गई है. लोगों की कोई असुविधा जो हो रही थी उसको देखते हुए और जिस तरह से शांति है शहर में वो सभी चीज़ों को देखते हुए किया गया है. 3 पुलिस स्टेशन जो जोन 3 में है उनमें संचारबंदी आज भी हमने जैसी थी वैसी रखी है. उनके नाम है कोतवाली, तहसील और गणेशपेठ.
सर, काही Sir, sir.
अब तक गिरफ्तारी का स्टेटस क्या है और फहीम खान पर
गिरफ्तारी और एफआईआर।
अभी तक 80 लोगों के ऊपर हम उनको कस्टडी में है और 11 उनके अलावा 11 लोग माइनर हैं।
देशद्रोह का मामला दर्ज किया गया?
सर, फहीम खान या सगळ्या आंदोलनासाठी काही
देशद्रोह का मुकदमा किस पे हुआ सर?
फहीम खान पर देशद्रोह का एक मुकदमा,
फॉरेन मधून फंडिंग झाल्याची काही माहिती आहे का सर? बांगलादेशमधून काही फंडिंग?
नाही, हे आता आम्ही व्हेरीफाय करतोय दररोज कोणतरी नाही.
बांगलादेश कनेक्शन.
आज आम्ही पण आता वाचला आणि ती सगळी गोष्टी, कारण काय की जे समोर येतात ते सगळी गोष्टी आपण व्हेरीफाय करतो आणि ते व्हेरीफाय केल्यानंतरच मी तुम्हाला सांगू शकणार.
सर, काही लोकांचा असा पण दावा आहे की घरात शोकसभा सुरू असताना.
देशद्रोह का कितने लोगों पर लगा है सर? देशद्रोह का मुकदमा कितने लोगों पर
फहीम खान पर देशद्रोह
ये
किया गया?
लगाया।
फहीम खान।
अभी कुछ ऐसा नहीं है, वो सारी चीजें देख के हम लोग उसके ऊपर कार्रवाई करेंगे, कितना किस चीज में कहते हैं।
Sir, Fahim Khan को की अक्यूज्ड कर सकते हैं? Are you considering Fahim Khan as key accused in this case, Nagpur violence?
आणखी एक नाव पुढे येत आहे sir.
Chief accused.
Chief accused.
See, accused is accused, those who have engineered it, they are part of this, and if it is part of some conspiracy, that is also being established, and this is part of the investigation.
sir, अभी तक की जांच में क्या फहीम खान आपको लग रहा है कि ये पूरे मामले का मास्टरमाइंड हो सकता है? संभावना क्या पुलिस को लग रही है?
देखिए, अभी तक वो 2-3 जगह पे दिखा है और उसकी मूवमेंट्स हैं काफी सारी, उसकी हिस्ट्री भी देखी जा रही है, उसका क्या हिस्ट्री, ये सारी चीजें जो है एक पर्टिकुलर चीज की तरफ हमें लेके जा रही हैं और उसी हिसाब से हमारी इन्वेस्टिगेशन चालू है.
Sir, political,
sir, नागपुरातले मोठे
सर, एक नाव आणखी पुढे येत आहे. सय्यद असीम अली यांनी धमकी दिली होती एका हिंदू एक नेते होते, त्यांना जर कोणी मारेल त्या प्रकरणामध्ये तो पुढे आला होता, त्याला नंतर जामीन झाला. सय्यद असीम अली ही व्यक्ती कोण आहे? या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आला आहे का झिंगाबाई टाकळी परिसरातला, आणि याचा या हिंसेतला संबंध काय होता?
जसं मी सांगितलं, हे जे जे आमचे समोर हे गोष्टी आहेत ते सगळे आपण व्हेरीफाय करतोय आणि त्यानंतर आपण त्याच्यावरही कारवाई करू.
फहीम खान बद्दल
Sir, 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 sir.
sir, नागपुरातले तीन मोठे मार्केट बंद आहेत, याच्यामध्ये व्यापाऱ्यांना काय दिलासा राहील या 2 तासामध्ये?
जसं म्हणजे आपण शांतता आहेत किंवा कसे आपण पाहू, उद्या आपण वाढू पण शकतो आहे, कारण हे एकच वेळेस हा निर्णय आपण सगळी परिस्थिती बघून घेतो. हे सगळे आमचे ऑफिसर्स कडून आज सकाळी आम्ही इनपुट घेतले, त्या आधारावर आपण हे सगळा निर्णय घेतला.
sir, काही मायनॉरिटीज, सर,
सर, सय्यद असीम अली हा ताब्यात घेतलाय का चौकशीसाठी सय्यद?
की जसं मी सांगितलं ते व्हेरीफाय करतो. आत्ताचे नाव समोर आहे माझ्याकडे, ते आकडा नाही आहे.
काही minorities are accusing police of atrocities in Hansapur and Bhaldarpura area and property damage.
मी See, about this I cannot say. This thing has happened. There are videos on record. So if somebody is saying so, they have all the right to say, and we are doing our work.
And sir, also MCR was presented in VHP and Bajrang Dal case when they were produced. Why was PCR not asked for?
Please check the records. On that basis you ask me this question.
Gudi Padwa sir आता आगामी काळामध्ये आहे.
Sir, MCR was
गुढीपाडवा आहे, हनुमान जयंती आहे, रामनवमी आहे, रमजान आहे. तर या संदर्भात तुमचं आव्हान काय आहे की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि फोर्स तुमचा.
अगदी बरोबर आहे. तर जे सण आहे, हे शांत शहर आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही सगळ्यांना अगोदरही विनंती केली होती, आज परत मी सगळ्यांना सांगतोय की सगळ्यांनी नियमांचं पालन केलं पाहिजे. कोणीही कायदा हातात घेऊ नये आणि जर कोणी असं केला तर जशी आमची कारवाई चालू आहे, कारवाई चालू राहील आणि जे सण आहे सगळ्यांचे ते व्यवस्थितपणे सगळ्यांनी साजरे केले पाहिजे, ते आपण त्याप्रमाणे करतो आहे.
पीएम टूर आहे 30 तारखेला, त्या पार्श्वभूमीवर काही एक्स्ट्रा काळजी घेतली जाणार आहे?
ते माननीय PM साहेब कुठेही गेले ते फार सेन्सिटिव्ह असतात.
नाही, ह्या
ते त्या अनुषंगाने आपण सगळे जे बंदोबस्त असतात, जे रूट असो कुठलाही असो, ते आपण त्याप्रमाणे करतो. त्याच्याबद्दल सध्या मी काय जास्त बोलणार नाही.
सर, फहीम खानचा मालेगाव कनेक्शन सांगितलेलं आहे. किरीट सोमय्या तुम्हाला पत्र देखील पाठवलेलं आहे.
जसं तुम्ही सांगितलं, आता हे जे जे गोष्टी समोर येत आहे, जे एव्हिडन्स समोर येत आहे, त्या आधारावर आमची पुढची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
Thank you sir.
Thank you.
कोणत्याही योजना बंद झाल्या नाहीत आणि लाडक्या बहिणींना सुद्धा 2100 रुपये दिले जातील अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे.
हा साहेब, मराठीत फक्त हे.
ए
साहेब, मराठीमध्ये फक्त.
हिंदीवाले जाऊ दे ना मागे.
हा, हिंदीवाले गेले साहेब, गेले.
हिंदीवाले जाऊ.
हा, हिंदीवाले गेले. लाडक्या बहिणीसाठी
लाडकी बहीण योजना
आरामात आरामात. बोलत काय नाही.
अजितदादांनी काल सभागृहामध्ये सांगितलेलं आहे, कुठल्याही योजना बंद केलेल्या नाहीत.
एनडीटीव्ही माईक खाली, माईक खाली घ्या, माईक खाली. पीटीआय पीटीआय
लाडकी बहीण योजना आता 1500 रुपये सुरू आहेत आणि अजितदादांनी सांगितलं राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही 2100 रुपये ते वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्र हे देशात पहिल्या नंबरचं राज्य आहे. आमचा GDP number 1 आहे. स्टार्टअपमध्ये आम्ही 1 आहोत, आम्ही FDIमध्ये 1 आहोत.
ते नाही, बूम खाली घे रे, हलू नका.
आमच्याकडे 10 लाख कोटीचे इन्फ्रा प्रोजेक्ट आज सुरू आहेत. महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर येते. महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट आहे. आमच्याकडे चांगलं पोटेन्शियल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आज नवीन नवीन आम्ही एअर कनेक्टिव्हिटी करतोय. दुसरं एअरपोर्ट नव्या मुंबईत होत आहे, तिसरं एअरपोर्ट वाढवणला होत आहे, वाढवणचा पोर्ट होतोय. त्याचबरोबर रेल कनेक्टिव्हिटी, एअर कनेक्टिव्हिटी, त्याचबरोबर रोड कनेक्टिव्हिटी या आणि पोर्ट कनेक्टिव्हिटीवर आम्ही भर दिलाय.
शांत रे. देख लिया, देख.
त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर ज्या राज्यामध्ये प्रोजेक्ट सुरू आहे, इन्फ्रा प्रोजेक्ट, मेट्रोचं प्रकल्प सुरू आहे, त्यामुळे अर्थव्यवस्था जी आहे आमची मजबूत होणारच आहे. आणि नीती आयोगाच्या म्हणण्याप्रमाणे $1 ट्रिलियन तर पूर्ण राज्याची नाही, $1.5 ट्रिलियन फक्त मुंबई MMR मध्ये पोटेन्शियल आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने आमचं सरकार पण आलंय, लँडस्लाईड मॅन्डेट पण मिळाले. त्यामुळे आम्ही जे बोललेलो आहे, जे ज्या घोषणा केलेल्या आहेत, या आम्ही टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आणि राज्याची अर्थव्यवस्था देखील लवकरच सुधरेल आणि चांगली परिस्थिती निर्माण होईल, मजबूत, आणि लाडक्या बहिणींना देखील जे आम्ही बोललो 2100 रुपये ते देखील मिळतील.
दिशा सालियान हत्या प्रकरण गंभीर आहे, त्याला राजकारणाचं वळण देऊ नका असं मंत्री संजय शिरसाट म्हणालेत.
त्या समितीच्या अहवालातून पुढे आलेले आहे. आता जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई होईल.
निश्चित झाली पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीचा जो मारहाणीमध्ये मृत्यू झाला असा जर अहवाल आला असेल, त्याला जो कोणी कारणीभूत असेल त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. ही शासनाची भूमिका आहे आणि मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. या जो दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई ही होईलच.
दिशा सालियन प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंचा समावेश आहे. 2-3 दिवस पुन्हा हे प्रकरण वर आलेलं आहे. तर काय सांगू शकाल तुम्ही?
दिशा सालियन प्रकरण हे अत्यंत गांभीर्याने घ्यायचं प्रकरण आहे. याला राजकारण म्हणून पाहू नका. त्याच्यामध्ये जे काही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बातम्या आलेल्या आहेत, त्या दिवशी घडलेली तिथलची रात्रीची पार्टी, तिथं तिच्यावर झालेला बलात्कार, रेप ज्याला म्हणतात अशा प्रकार झालेला रेप, आणि त्याच्यातून तिला जे ढकलून देण्यात आलं, म्हणजे ढकलून दिलं नाही तर तिला मारल्यानंतर फेकलं. तिच्या कुठेही डोक्यावर जखम नाही आहे, तिच्या कुठं शरीरावर जखम नाही आहे, मग असा मृत्यू होतो कसा? हे सगळं संशयास्पद आहे. आणि तिच्या वडिलांनी जे काही सांगितलं आहे की 5 वर्ष मी दबावामध्ये होतो, माझ्यावर प्रेशर होतं, माजी महापौर ज्या मुंबईच्या आहेत त्यांचा प्रेशर होतं, माझ्यावर नजर कैदेत असल्यासारखं मी होतो, म्हणून ते हायकोर्टात गेलेत आणि हायकोर्टामध्ये जेही न्यायमूर्ती जो काही आदेश देतील त्यानुसार कारवाई होईल. परंतु निश्चितच एक महिलेवर अशा प्रकारचा राजकीय ताकद वापरून जर अत्याचार होत असेल तर त्यांना सगळ्यांना फासावर लटकवलं पाहिजे.
मुंबईतल्या रस्त्यांवरनं एकनाथ शिंदेंना भाजपच्या आमदारांनीच घेरलेलं आहे. खड्ड्यात पैसे गेलेले तशा प्रकारची भावना व्यक्त केलेली आहे. काय सांगाल?
त्यांना आणखीन त्याची कल्पना नसेल. मुंबईच्या रस्त्यावर हातात पाईप घेऊन रस्ते साफ करणारा मुख्यमंत्री देशाने कधी पाहिला नव्हता, ते एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. रस्ते साफसफाई करणं निश्चित चुकीचे आरोप आहेत.
चुकीचे आरोप केले जातात असं म्हणायचं?
काही ज्या ज्या गोष्टी मनाने करायच्यात ना त्या सगळ्या शिंदे साहेबांनी केलेल्या आहेत. म्हणून 24/7 काम करणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांचा गौरव आहे महाराष्ट्रामध्ये झालेला आहे.
का घेरण्याचा प्रयत्न केला जातोय असं वाटतंय? कारण आपण पाहतो की अधिवेशन सुरू झाल्यापासून अनेक मुद्दे काढण्यात आले आहेत एकनाथ शिंदेच्या विरोधात.
नाही नाही नाही, घेरणं बिरणं असं अहो असं एकनाथ शिंदे साहेबाला घेरणं इतकं सोपं नाही आहे. हे अनेक सगळ्याच्या सगळ्या साखळदंड तोडून आम्ही बाहेर निघणारे लोक आहोत, म्हणून असं कोणी घेरणं आणि त्याच्यावर त्याला आम्ही काही अटक आम्हाला होईल असं समजायचं काहीच कारण नाही.
नागपूरची दंगल आणि औरंगजेबाची कबर यावरून आता NIAचं संपूर्ण मराठवाड्यावरती लक्ष आहे. प्रामुख्याने ही दंगल कोणी पेटवली असं वाटतंय तुम्हाला आणि NIA आता त्यामध्ये एंटर करते?
ते बघा, अतिरेकासाठी काही जे काही केंद्र आहेत भारतातली, त्यामध्ये प्रामुख्याने अडवाणीच्या काळामध्ये सुद्धा, ते उपपंतप्रधान असतानाच्या काळामध्ये सुद्धा संभाजीनगर हे नेहमीच अतिरेकीचा अड्डा मानल्या जातात.
आणि म्हणून ज्या काही हालचाली होत आहेत, आताही यावेळेला मोठ्या प्रमाणात दंगली घडवण्याचा त्यांचा मानस आहे. त्याचा एक भाग लोकांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी झालेली ती नागपूरची दंगल आहे, परंतु त्याचा परिणाम आता या पूर्ण मुंबईमध्ये किंवा इतर महाराष्ट्राच्या ठिकाणी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून शासनसुद्धा तेवढं सतर्क आहे आणि शासनाने यांना सगळ्यांना ठेचण्याची भूमिका घेतलेली आहे.
संभाजीनगरमध्ये आता कोण आहेत असे की जे दंगल भडकवू शकतात संशयित?
अनेक तर दर महिन्याला आमच्याकडे पकडले जातात, आमच्याकडे बांगलादेशी पकडले जातात, आमच्याकडे असे अतिरेकी कारवाई करणारे लोक पकडले जातात, आमच्याकडे सगळी लिस्ट आहे तशी. म्हणून हे सेन्सिटिव्ह शहर ज्याला म्हणतात ना, त्याच्यामध्ये संभाजीनगर हे प्रामुख्याने घेतलं जात आहे. मुंब्रा असेल, मालेगाव असेल, हे जे काही आहेत त्याच्यातला एक संभाजीनगर आहे. म्हणून आता त्याच्यावर जो कोणी भेटेल त्याच्यावर कारवाई ही होणारच आहे.
सर, ब्लास्ट झाला त्यामध्ये आता परमवीर सिंगांचं नाव समोर येते, त्यांचा हात असल्याचं, कारण परमवीर सिंगांनी तत्कालीन जे मेहबूब मुजावर म्हणून ATSचे प्रमुख होते त्यांना सांगितलेलं होतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अध्यक्षांना ताब्यात घ्या, त्यांनी घेतलं नाही म्हणून ही सगळी कारवाई आता होते असं ते त्या आरोप.
नाही, असं नाही. जो कोणी आता बघा, हे सगळ्या दंगलीमध्ये जो कोणी आरोपी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. कुणाला पाठीशी घालायचा सरकारचा प्रयत्न नाही, पहिल्याही नव्हता, आजही नाही, भविष्यात राहणार नाही.
तर शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरणारा कोरटकर अजूनही गायब आहे. त्याला पकडण्यासाठी कोल्हापूरची दोन पथकं नागपूरमध्ये पोहोचलेत, मात्र अजूनही सापडत नाही. अशा पद्धतीनं शिवाजी महाराजांचा आणि त्यांचा अपमान करणाऱ्यांची खरं तर
निश्चित तो पकडला, निश्चित पकडला जाईल. कायद्यासमोर कोणी मोठं नाही आहे आणि शिवाजी महाराजांचा अपमान करणारा तर बिलकुल नाही, त्यांना अटकी होणारच आहे. तुम्ही पाहत असाल बीड प्रकरणामध्ये सुद्धा आता एक आरोपीला आतापर्यंत पकडलं गेलं नाही. पोलीस शोधतात, काही वेळेला आरोपी स्वतःला शार्प समजून लपायचा प्रयत्न करतो, परंतु हे जास्त दिवस चालणार नाही, त्यांना हे अरेस्ट केली जाईल.
निलेश राणे आणि भास्कर जाधव यांची आरेतुरीची भाषा आता सभागृहात आहे. सभागृहाची मर्यादा त्या ठिकाणी पाळणं अतिशय गरजेचं प्रत्येक आमदारांनी, मात्र त्या ठिकाणी आरेतुरीची भाषा आता आज सभागृहात पाहायला मिळाली.
ती कोकणाची थोडी भाषा असे असे असते, थोडी त्याला नाविलाज आहे, परंतु निश्चितच चांगले मित्रसुद्धा ते आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ABP माझाशी बोलताना असं म्हटलं की 2019ला मला ज्या पद्धतीनं बाजूला केलं गेलं होतं हे मला दाखवून द्यायचं होतं की जसे एकनाथ शिंदे म्हणतात की मला हलक्यात घेऊ नका, तसे हलक्यात घेऊ नका हे मला दाखवून द्यायचं होतं, म्हणून हे सगळं केलं.
नाही, ते केलं नाही आहे.
एक प्रकारे इशारा पण समजायचा का?
ज्या 19ची जी आम्ही निवडणूक लढवली होती ती शिवसेना भाजप युती म्हणून लढवली होती, ही गोष्ट लक्षात घ्या. निवडणूक एका युती म्हणून लढायची, निवडणूक झाल्यानंतर सत्तेसाठी दुसऱ्याकडे जायचं, ही जे काही प्रकार होता तो चुकीचा होता. मग त्याचा राग हा प्रत्येकाच्या मनात होता आणि आम्ही मग ते घडवण्यासाठी पुढाकार घेतला आणि तो चमत्कार आम्ही घडवला.
खरं तर बच्चू कडू आपले एकेकाळचे सहकारी आहेत, मात्र कर्जमाफीची तुम्ही घोषणा केली होती, अजून होत नाही म्हणून आता ते आंदोलनाला बसलेत, रायगडाच्या पायथ्याशी आंदोलन करतात.
बच्चू कडू आंदोलन करताय, त्याची दखल सरकार घेईल.
नवीन एज्युकेशन पॉलिसी निर्णयावरती आमदार प्रसाद लाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
देखिए, नेशनल एजुकेशन पॉलिसी है, बहुत ही अच्छी पॉलिसी है। सरकार ने कहा कि हम 1 अप्रैल से उसे लागू करेंगे। मुझे भी मालूम है आप लोगों के बीच में और कई लोगों के बीच में बहुत सारे संभ्रम और प्रश्न हैं, लेकिन जिस तरीके से केंद्रीय प्रणाली को बदलने का काम, केंद्रीय शिक्षण प्रणाली को बदलने का काम मोदी जी की सरकार ने किया, राज्य की देवेंद्र जी की सरकार हो या माननीय मोदी जी की सरकार हो, ये छत्रपति शिवाजी महाराज के विचारों से और प्रेरणा से चलने वाली सरकार है। 70 साल बाद केंद्रीय शिक्षण प्रणाली को बदला गया है, अच्छे विषय को लाया गया है। 70 सालों में जो ब्रिटिशों का इतिहास, मुगलों का इतिहास हमें सिखाया जाता था, भारत की भौगोलिक स्थिति को अलग बताया जाता था, आज उस प्रणाली को बदला गया है। आपके विषय के लिए बताना चाहता हूँ कि राज्य को अपने 30% शिक्षण प्रणाली को उसमें समर्पित करने का, साथ में लेने का उसमें प्राविधान है। और मुझे लगता है कि इस राज्य का इतिहास बहुत बड़ा है जो हिंदुस्तान के इतिहास को कैरी करता है। और 100% मुझे पूरा विश्वास है कि इस केंद्रीय प्रणाली को लेने के बाद इस राज्य में बहुत बड़ा बदलाव हुआ। आने वाले बच्चों के लिए एक बहुत बड़ी उस पर शिक्षण स्थिति सुधारने वाली बात होगी और इस राज्य को आगे बढ़ाने के लिए आने वाले भविष्य को ये शिक्षण प्रणाली बहुत जरूरी है।
विपक्ष का कहना है
शरद पवार गुट ने, एक मिनट, शरद पवार गुट ने साफ कहा है कि आप लोग जो है, केंद्र सरकार जो है महाराष्ट्र स्टेट बोर्ड को रिप्लेस कर यहाँ पर भी सीबीएसई लागू करना चाहती है, जिसे हम होने नहीं देंगे।
शरद पवार गुट है कहाँ? 10 में भी 7 अलग है और 3 अलग है। गुट किसको कहते हैं? जो 10 टक्के से बड़ा होता है। तो गुट है ही नहीं। ये राजनीति करना छोड़ दो। मैं जयंत पाटिल जी से खुद बात करूंगा। जयंत पाटिल खुद उच्च शिक्षित व्यक्ति है। इस प्रणाली को लेने के बाद इस देश के भविष्य को बदलने की बात हो रही है।
क्या स्टेट बोर्ड रिप्लेस कर दिया जाएगा?
स्टेट बोर्ड कभी रिप्लेस होता नहीं। आप और हम जब स्कूल में गए तो कई लोग इंग्लिश मीडियम में गए, कुछ लोग मराठी मीडियम में गए। तो मराठी मीडियम आज भी बंद हुआ क्या? मैं खुद 7 स्कूल चलाता हूँ ग्रामीण भाग में, जो मराठी मीडियम के आज भी मराठी मीडियम में बच्चे पढ़ते। मराठी मीडियम का स्टैंडर्ड हमने बदला। मराठी मीडियम में अंग्रेजी में सिखाने की बात की, उसका स्टैंडर्ड ऑफ एजुकेशन हमने बदलने की कोशिश की। तो ये कुछ बदलता नहीं है। और ये जो लोग जैसे लोकसभा चुनाव में संविधान बदलेंगे, संविधान बदलेंगे, अभी ऐसे एजुकेशन प्रणाली बदलेंगे, एक हवा करने की जो कोशिश करे उसमें फेल हो जाएंगे।
एक आशंका जताई जा रही कि अब नई एजुकेशन पॉलिसी में जो मुगलों का इतिहास है उसे नहीं पढ़ाया जाएगा, मुसलमानों जो सुल्तान थे उनका इतिहास नहीं पढ़ाया जाएगा, हिंदुत्व आइडियोलॉजी थोपने का प्रयास किया जाएगा।
अरे क्यों पढ़ाना है भाई सुल्तानों का इतिहास? इन्हों तो मिट्टी में गाड़ देना चाहिए। क्यों पढ़ाना है उनका इतिहास? कौन थे मुगल जिन्होंने हमारे हिंदुस्तानी मंदिरों के ऊपर हमला किया, हमारा सोना लूटा, हमारे भगवानों को यहाँ से लेकर भाग गए? हमको नहीं पढ़ाना उनको। ये हिंदुस्तान का इतिहास हम पढ़ाएंगे और वो इतिहास उनका पढ़ाएंगे कि हमारे छत्रपति ने मुगलों को कैसे भगाया और कैसे मारा था।
सर, क्योंकि मुगलों का जिक्र हो रहा है तो एक मौलाना है बरेली के, उन्होंने अमित शाह को लेटर लिखा है, कहा है कि छावा फिल्म पर बैन लगना चाहिए क्योंकि उसी के चलते नागपुर में हिंसा हुई।
मौलाना को वही काम है, मौलाना को दूसरा काम क्या है? छावा को कभी बैन लगेगा नहीं, छावा और जोर से चलेगा और इसमें छत्रपति का इतिहास हिंदुस्तान में पढ़ाया जाएगा, दिखाया जाएगा. ये हिंदुस्तान में मोदी की सरकार है, राज्य में देवेंद्र की सरकार, इसे कोई बदल नहीं सकता.
सर, कब्र की सुरक्षा तो और बढ़ा दी गई, क्या कहते हैं उसको, पतरा लगाया है, कांटों की तार लगा दी गई है.
देखिए, ऐसा है, ये सब कुछ सब बाबरी में भी था, कांटों के तार भी थे, पतरे भी थे, पुलिस भी थी, सेंट्रल फोर्स भी थी, केंद्र में उनकी सरकार भी थी.
हाँ,
आगे आगे देखिए होता है क्या, थोड़ा सब जरा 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 संभाजी नगर से शिरडी चले जाते हैं, श्रद्धा और सबूरी रखते हैं.
यहाँ तो दोनों तरफ आपकी
उद्धव साहब कहते हैं कि आप खुद ही
खुदेगी, इसका अर्थ ये है, इसका अर्थ है कि हर हाल में खुदेगी. एक स्ट्रेट आंसर चाहिए आपसे.
देखते नहीं, मैंने कहा ना, आगे आगे देखिए, एक चीज है, हम सरकार है, ये जो कबर है वो 400 साल पुरानी कबर है, आर्कोलॉजी डिपार्टमेंट के अंडर वो आती है. वो किस हाल में थी, किस हाल में बनाई गई, अभी उसके ऊपर उसके बाद कब स्ट्रक्चर बनाए गए, किसने बनाए, ये सारी चीज़ों का अभ्यास सरकार कर रही है और जो गलत है उसे तोड़ा जाएगा.
उद्धव ठाकरे कहते हैं कि आप एक तरफ उसे उखाड़ने की बात करते हैं, दूसरी तरफ खुद की सेंट्रल गवर्नमेंट उसे सिक्योरिटी देती है।
पैसा भी देते हैं.
आलमगीर सेना के प्रमुख उद्धव ठाकरे ने सिर्फ औरंगजेब की बात करने की बात की है और उनके संपादक, आलमगीर पत्र के संपादक संजय राउत यही बात कहते हैं, जो हिंदू के खिलाफ है उनके पास से हम अपेक्षा क्या कर सकते
अबू आजमी बोलते हैं कि कब्र खोदने से, मतलब किसी कब्र खोदने से क्या भुखमरी मर जाएगी, अनएम्प्लॉयमेंट बढ़े?
हैं? अबू आसिम आजमी को अभी तो घर भेजा है, अब कब्र पे भेजेंगे औरंगजेब की.
जिल्हा परिषद अंतर्गत 2200 शाळांमध्ये सलग चौथ्या वर्षी महादीप या उपक्रमाची अंमलबजावणी केली गेली. या उपक्रमांतर्गत गुणवंत विद्यार्थ्यांना विमानवारी करून पर्यटनासाठी घेऊन जाणे आणि त्यातून विद्यार्थ्यांचे आत्मविश्वास, अभ्यास आणि चांगले मार्क वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे हा एकमेव उद्देश आहे. यावर्षी 52 गुणवंत विद्यार्थ्यांना यवतमाळ जिल्ह्यातून दिल्ली येथे घेऊन जात आहे. या महादीप वारीत विद्यार्थ्यांचा 5 दिवसांचा दिल्ली दौरा असणार आहे. तर विद्यार्थ्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी यामध्ये 6 शिक्षकांचा समावेश आहे. नागपूर येथून इंडिगो विमानाने दिल्ली जाणार आहे. विद्यार्थी दिल्लीतील राष्ट्रपती भवन, आग्रा मेमोरियल हॉल हे स्थळ बघणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
यवतमाळ जिल्हा परिषदेअंतर्गत आपण 2200 शाळांमध्ये लगातार चौथ्या वर्षी महादीप या उपक्रमाची अंमलबजावणी केली. सदर उपक्रमाअंतर्गत जे गुणवत्तापूर्ण विद्यार्थी असतात त्यांना विमानवारी करून पर्यटनासाठी नेणे आणि त्याच्यामधूनच त्यांची आत्मविश्वास वाढवणे आणि चांगल्या अभ्यास करण्यासाठी आणि चांगले मार्क्स मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे हा या स्कीम मागचा उद्देश होता. यावर्षी आपण जवळपास 52 विद्यार्थ्यांना पूर्ण यवतमाळ तालुक्यातून दिल्ली येथे नेत आहोत. आज दिनांक 21 मार्च रोजी सदर विद्यार्थी हे दिल्ली येथे जातील आणि 5 दिवसांचा हा त्यांचा दौरा असेल. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांसोबत आपण 6 गुणवंत शिक्षक देखील या वारीसाठी पाठवत आहोत, जेणेकरून या विद्यार्थ्यांचे तिथे राहणे, तिथे त्यांचे फिरणे याच्यावर नियंत्रण ठेवेल. एकंदरीतच महादीप या प्रकल्पातून कुठेतरी चांगली पॉझिटिव्ह स्पर्धा निर्माण होईल विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा, त्याचप्रमाणे शिक्षकांमध्ये सुद्धा. वेगवेगळ्या स्तरावर ही परीक्षा घेतली जाते, शाळा स्तरावर घेतली जाते, त्यानंतर गटस्तरावर घेतली जाते, केंद्र स्तरावर घेतली जाते, तालुका स्तरावर घेतली जाते आणि मग शेवटची परीक्षा ही जिल्हा स्तरावर घेतली जाते. तर कुठेतरी यामधून खूप चांगल्या प्रकारे विद्यार्थी कॉम्पिटिशनमधून येतात. पुढे स्पर्धा परीक्षांची तयारी असेल किंवा कोणता दुसरा त्यांना व्यवसाय करायचा असेल त्याच्यासाठी सुद्धा त्यांना या एक्झामचे नक्कीच मार्गदर्शन आणि त्याचा फायदा होईल.
नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथील 2 ते 3 गोडाऊनला व दुकानांना भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. अग्निशमन दल दाखल झाले असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. तर बॅटरीचे दुकान, बांबूचे गोडाऊन आणि वेळ भत्त्याचे गोडाऊन जळून खाक झालेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र साळुंखे यांनी.
नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील इज्जतगाव येथील शेतात विद्युत खांबाच्या खालून लावा रसासारखा एक पदार्थ जमिनीच्या खालून बाहेर निघतोय. जमिनीतून आवाज येत असून गरम वाफा बाहेर पडत आहेत, त्यामुळे नागरिक भयभीत झाले असून अजूनही प्रशासनातर्फे भूगर्भ तज्ज्ञांतर्फे तपासणी करण्यात आली नाही. त्वरित तपासणी करून नेमका हा प्रकार काय ते उघडकीस आणावं अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जाते. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संदीप देसाई यांनी. नागपूर डीसीपी रोहित मथानी यांनी नागपूर येथील झालेल्या दंगलीबद्दल सोशल मीडिया कारवाई करण्यात आली असून लॅपटॉप, कॉम्प्युटर्स, मोबाईल फोन जप्त करण्यात आले असल्याची माहिती दिली आहे.
नाही, ते जे व्हिडिओ आहे ते आता या FIR मध्ये नाही.
फहीम शेखने अफिडेव्हिट दिलं होतं काही दिवसापूर्वी लोकसभा निवडणुकीमध्ये, त्याच्यामध्ये काही गुन्हे असे आहेत, गोमांस तस्करी वगैरे इतर जे गुन्हे आहेत, त्या अफिडेव्हिटनुसार आणि पोलिसांच्या माहितीनुसार फहीम खानवरती किती असे गंभीर गुन्हे दाखल आहेत?
ते आम्हाला आता माहिती नाही आहे, ते आम्ही
Substantial evidence in all this establish झालाय का आणि काही गुन्हे बजरंग दल आणि VHP ऍक्टिव्हिस्टच्या अगेन्स्ट पण आहे का?
ते पण आहे ना यामध्ये, ते लोक पण आहे.
ते पण
आणि ते सगळ्या जे आहे ते एस्टॅब्लिश आहे, कारण ते डिजिटल एव्हिडन्स आहे, त्यांनी पोस्ट केलेलं आहे, त्यांच्या अकाउंटवर पोस्ट केलेलं आहे, ते स्ट्रॉंग एव्हिडन्स आहे सगळा. आता पण आता असं एस्टॅब्लिश करायचं आहे की ते त्यांचा मोबाईल कोण वापर करत होता आणि ते हॅक झाला होता की नाही झाला होता, पण ते आता जे एव्हिडन्स आहे ते पूर्णपणे सबस्टॅन्शियल आहे.
बजरंग दल आणि VHP वर कोणते गुन्हे दाखल केले?
नाही, जे व्हायलन्सचे व्हिडिओ आहे, जे 28 नंबर आहे, 28 मध्ये जे व्हायलन्सचा व्हिडिओ आहे त्यांनी स्प्रेड केलेला आहे, त्यामुळे फर्दर ते व्हायलन्स जे झालेले आहे, दोघंही पक्षाचे लोक आलेले होते प्रोटेस्टमध्ये, म्हणजे दोघंही पक्षाचे लोक आंदोलनमध्ये आणि राईटमध्ये आलेले होते. काही लोकांनी पत्थरबाजी केली, व्हायलन्स केली, त्यांना आम्ही 30 मध्ये टाकलेलं आहे. पण ज्यांनी फक्त प्रोटेस्ट केला आणि ज्या लोकांनी त्या प्रोटेस्टसाठी हे त्यांना अपील केली, त्यांना पण आम्ही झालेले, तर दोघंही पक्षाचे लोक यामध्ये आहेत.
सर, जो फहीम खान का अकाउंट है उसमें क्या देश के बाहर के लोग भी जुड़े हैं, उनके फॉलोअर्स हैं?
है, उनका सोशल मीडिया के हैंडल का जिक्र है।
इसमें कोई
अभी तक की जांच में
हुआ था तो उस चीज को उन्होंने ग्लोरीफाई किया और उसको उन्होंने कहा कि ये सही हुआ और ये होना चाहिए इस तरीके से।
टोटल अकाउंट कितने हैं?
ते गुन्हा नंबर 30/25 तेच आहे, ज्यामध्ये त्यांनी पोलिसांच्या विरोधात जे पोलीस आणि स्टेटच्या विरोधात जे व्हायलन्स केला होता त्यांना त्यांनी ग्लोरीफाय केलाय आणि नंतर ग्लोरीफाय करून ते त्यांना अपील केलंय की ते परत झाला पाहिजे.
इसमें टोटल अकाउंट कितने हैं? टोटल अकाउंट कितने हैं जिसे आप लोग ने डिलीट करने के लिए कहा है या उसके कंटेंट को डिलीट करने कहा है?
ते अराउंड 230 हाँ, तो 230 के ऊपर है, लेकिन अभी एफआईआर में 50 के आसपास हमने उनको एक्यूज किया है, क्योंकि उनका सबका प्रॉपर इन्फॉर्मेशन निकाल निकाल के एफआईआर होती है, इसलिए अभी सप्लीमेंट्री स्टेटमेंट लेकर वो इसमें ऐड किए जाएंगे.
हिंदी हिंदी. सर, सोशल मीडिया पोस्ट में क्या आरएसएस, बीजेपी या किसी Political पार्टी का जिक्र है?
फहीम शेख सर, फहीम शेख ने एफिडेविट दिया था लोकसभा.
आरएसएस, बीजेपी या किसी Political पार्टी का जिक्र है?
नहीं, अभी Political पार्टी के जिक्र नहीं, अभी एफआईआर में केवल उनके जो हैंडल्स है उनका जिक्र है. हैंडल्स के थ्रू उसका इन्फॉर्मेशन निकलेगा, फिर उसके बाद इन्वेस्टिगेशन में पता चलेगा कि वो किससे कनेक्टेड है.
खान काही मालेगावच्या राजकीय नेत्याच्या संपर्कात होता, काही पुढे आला का तपासात?
एफिडेविट दिया था सर.
क्या चीज?
फहीम खान मालेगावच्या एका राजकीय नेत्याच्या संपर्कात होता.
नहीं, ये हमारे
केलं का सर काही फोन, कम्प्युटर, लॅपटॉप किती जप्त
नाही, ते फहीम खानचे तर जप्त केलेलं आहे, तर ते आता ते तहसील पोलीस कस्टडीमध्ये आम्ही त्याच्या प्रोडक्शन वरून घेतो आणि ते आमच्या हे मध्ये करतो.
किती किती अमाऊंट, किती फोन जप्त केले, कम्प्युटर, लॅपटॉप असा याचा आकडा काही सांगू शकाल? 10-15.
आता एफआयआर दाखल झालेली आहे, यामध्ये लोकांचे हे येणार आहे, आयडेंटिटी येणार आहे, डिटेल्स येणार आहे, त्यांना अरेस्ट करून त्यांचे हे जप्त होणार आहे.
सर, पण एक चर्चा अशी आहे की नागपुरात जे काही स्प्रेड झाले, व्हिडिओ झाले, तर ते बांगलादेशचे ऍक्टिव्हिस्ट जे होते, ऍक्टिव्हिस्ट, त्यांचा सर्व सर्व हात आहे, त्यांनी खूप स्प्रेड केलं, कितपत खरं आहे?
ते आता तपासाचा भाग आहे, ते एस्टॅब्लिश होणार आहे 1-2 दिवसामध्ये.
पण त्याचा हात आहे सर. सय्यद आसिफ नावाचं एक कोणी व्यक्तीचं नाव येते प्रकरणात, ज्याचा उत्तर प्रदेशमध्ये एका मर्डरशी संबंध होता, याच पक्षाचा तो कार्यकर्ता आहे.
ते आम्ही आता जे सगळे हँडल्स आहेत, Twitter हँडल, त्यांचे जे आयडीज आहेत, त्याच्यावर एफआयआर दाखल केलेली आहे. त्याचे मागे जे लोक कोण आहे ते माहिती येणार आहे आणि त्यांच्यावर कारवाई होणार आहे.
तर शेवटचा प्रश्न असा आहे, नागपूर शहरात 3600 सीसीटीव्ही.